नमस्कार. police bharti कधी होणार हा जो प्रश्न आहे हा सर्वांच्या मनामध्ये अगदी घर करून बसलेला आहे. ठीक आहे, दोन हजार चोवीस ची भरती नक्की कधी लागणार आहे हा प्रश्न जो आहे आपला, याचा आज उत्तर मिळवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की police bharti कधी होणार आहे आणि कशा पद्धतीने होईल ही पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मिळवता येईल. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण हा जो मुद्दा आहे आपला mission maharashtra police हा जो युट्यूब चॅनल आहे हा फक्त आणि फक्त पोलीस भरतीच्या प्रॉपर डिटेल देणारा चॅनल आहे. ठीक आहे, मग अपडेट असो किंवा अभ्यासात्मक माहिती असो. ओके, मुद्द्याकडे जाऊयात आपण की police bharti नक्की कधी होणार हा जो प्रश्नचिन्ह आहे तुमच्या मनामध्ये, त्याचं उत्तर मिळवण्यासाठी या तीन गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागतील. एक, सरकारची मानसिकता काय आहे. ओके, दुसरी गोष्ट निवडणूक आणि रोजगाराचा जो मुद्दा आहे तो नक्की काय आहे, आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा, आत्ता भरतीपूर्वी काय हालचाली चालू झाल्यात का, म्हणजे भरतीपूर्वी काय हालचाली होतात त्या हालचाली आता चालू आहेत का, याच्या संदर्भात आपण बोलणार आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावरून एक अंदाज येईल की police bharti कधीपर्यंत लागणार आहे, मग आपल्या एक अभ्यासाला योग्य दिशा देता येईल. ओके, कारण बऱ्याच मुलांचा हा प्रश्न होता की सर भरती कधी होणार आहे, तर त्याच्यासाठी प्रत्येकाला पर्सनल वैयक्तिक उत्तर देण्यापेक्षा व्हिडिओ असणं खूप महत्वाचं आहे. बघा, सरकारच्या मानसिकतेवरती सर्वप्रथम बोलू आपण. सरकारची सध्याची मानसिकता काय बघा, एक नॉर्मल तुम्ही जर विचार केला तर प्रायव्हेट गोष्टी जास्त करण्यास सरकार सध्या तरी त्या मानसिकतेमध्ये आहे. ओके, आता एखादा जर वेगळा विभाग बघितला, फॉर एक्झाम्पल आरोग्य विभाग, एक आरोग्य विभागाचा विचार केला तर नर्स ही जी गोष्ट आहे ना, ही प्रायव्हेट सुद्धा भरली गेली कॉन्ट्रॅक्ट बेसवरती, मग अकरा महिन्यांसाठी वगैरे तिथे चालू शकतात, बऱ्यापैकी गोष्टी चालू शकतात, फक्त स्किलचा विषय आहे. पण पोलीस प्रशासन ही अशी गोष्ट आहे की इथं तुम्ही प्रायव्हेटायझेशन करू शकत नाही. तो आपण एकदा प्रयत्न बघितला सरकारकडून झालेला, पण ते काही यशस्वी झालं नाही. ठीक आहे, पण तशा पद्धतीच्या गोष्टी इथं नाही करता येणार, म्हणजे इथं त्यांना भरती काढावीच लागणार आहे आणि दरवर्षी निघणारच आहे. आणि मागचा इतिहास तोच सांगतो की दरवर्षी police bharti आहे, काही दोन वर्ष जर सोडलेत कोविड वगैरे तर तुमच्या लक्षात आलं असेल. आता या मुद्द्यावरती जर आपण विचार केला की सरकारची जी मानसिकता आहे, म्हणजे police bharti तर त्यांना करायचीच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. ठीक आहे, फक्त किती जागा करायच्या आणि कधी भरायच्या हा प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकींचा खूप मोठा मुद्दा चालू आहे, निवडणुका. ओके, तर लोकसभेचा जर विचार केला सुरुवातीला, याचा इफेक्ट आपल्या पोलीस भरतीवरती खूप होतो बरं का. ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. ज्याला ह्या गोष्टी समजल्या ना त्याला विचारायची आवश्यकताच लागणार नाही की police bharti कधी होणार, त्याला पूर्ण प्रॉपर कळणार. बघा, लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेच्या दर पाच वर्षांनी निवडणुका झाल्याच पाहिजेत असं कलम त्र्याऐंशी सांगतं. भारतीय राज्यघटनेचं कलम त्र्याऐंशी काय सांगतो की दर पाच वर्षांनी तुमच्या निवडणुका या लोकसभेच्या व्हायलाच पाहिजेत. आता एप्रिल ते मे आताचा कालावधी जो आहे ना, एप्रिल टू मे हा लोकसभेच्या निवडणुकींचा कालावधी असणार आहे, त्याच्यात त्यांना निवडणुका घ्याव्याच लागणार आहेत. ठीक आहे, आणि सोबतच आपण असं ऐकलंय की विधिमंडळाच्या सुद्धा महाराष्ट्राच्या निवडणुका या याच कालावधीत होऊ शकतात किंवा ऑक्टोबरमध्ये होऊ शकतात. ठीक आहे, जे काय ते आपण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये समजून घेऊयात. आता ह्या निवडणुका ह्या काळात होणार आहेत आता प्रत्येक निवडणूक म्हटलं की निवडणुकीच्या प्रचाराचा आणि प्रसाराचा एक मुद्दा असतो रोजगार निर्मिती, कारण हा देश तरुणांचा देश आहे. ऑब्व्हियसली महाराष्ट्र काय त्याच्यात मागे नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघतो की पोलीस भरतीमध्ये सात लाखापेक्षा जास्त तरुण वर्ग आहे. मग त्यांची जी वोट बँक आहे त्याचा सुद्धा त्यांना विचार करावाच लागणार आहे. ओके, आणि हा जो निवडणूक आणि रोजगार मुद्दा आहे की नाही हे तुम्हाला प्रॉपर समजून घ्यावं लागेल. निवडणुकीच्या तोंडावरती अशा काही जाहिराती आणणं गरजेचंच असतं, कारण तो मुद्दा आपण भारतीय जनता किंवा महाराष्ट्राची जनता ही खूप विसरभोळी आहे. म्हणजे एक महिनाभरापूर्वी काय जे चाललंय ते आपण दुसऱ्या महिन्यात विसरून जातो. सरकारच्या बाबतीत आपण त्या गोष्टी विसरतो आणि त्यावेळेस जो मुद्दा करंटली चालू असेल त्याचा फक्त विचार करतो. आता याच्या मागे किती भरत्या घेतल्या वगैरे याचा मी त्याच्यात जात नाही. समजतं, देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही तेवीस हजार जागा भरल्या, पण त्या तेवीस हजार जागा किती वर्षात भरल्या हा प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, पण आता ती लोक सगळं विसरणार, आपण सगळे तरुण वर्ग विसरणार. आता किती भरती काढतायत त्याच्यावरती डिपेंड आहे सगळं. म्हणजे निवडणुकीत जी काही सात लाखाची वोट बँक आहे ना, कारण तुम्ही सगळे अठरा वर्षाच्या पुढच्यात, तुमच्याकडे प्रत्येकाकडे मतदान कार्ड आहे, तुमची फॅमिली आहे प्रत्येकाची, फक्त सात लाखाचा विषय नाही, याच्यामध्ये वीस ते पंचवीस लाखाची वोट बँक बनू शकते. ठीक आहे, म्हणून निवडणूक आणि हा जो रोजगाराचा मुद्दा आहे ना हा प्रत्येक सरकार उचलतो आणि यालाही सरकारला उचलावं लागणार आहे स्पेसिफिक लोकसभेसाठी. ठीक आहे, आणि लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रातून सगळ्यात महत्वाची ठरणार आहे हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. आता मी राजकारणात घुसत नाही, पण राजकारणाचा संबंध आपल्या भरतीसोबत खूप जवळचा आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता बघा, एप्रिल मे मध्ये ज्या निवडणुका होणार आहेत ना, मग त्याच्यामध्ये त्यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहिरात काढणं खूप गरजेचं आहे, कारण निवडणुकीच्या आधी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आचारसंहिता लागते आणि आचारसंहितेमध्ये कुठलीही जाहिरात काढता येत नाही. म्हणून फेब्रुवारी महिन्यामध्ये तरी जाहिरात येणं शंभर टक्के शंभर टक्के जाहिरात येणं गरजेचं आहे आणि येणारच फेब्रुवारी महिन्यामध्ये, समजतंय. मग त्याच्या मागचे इतर कारण सुद्धा आहेत, त्याचे इतर कनेक्शन सुद्धा आहेत, ते सुद्धा आपण समजून घेणार आहे. फक्त हाच एकच मुद्दा नाहीये. ठीक आहे, या मुद्द्याचा फक्त कनेक्शन तुमच्या लक्षात आलं असेल की एप्रिल मे मध्ये ज्या निवडणुका होणार आहेत लोकसभेच्या, त्याच्यासाठी आपली जी जाहिरात आहे, आता तेरा हजार पदाची डिक्लेअर केली आहेत ना मागे, ही तेरा हजार पदांची जाहिरात फेब्रुवारी महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. आता याच्या मागे भरतीपूर्वीच्या हालचाली सुद्धा आपल्याला दिसतात, मग त्या हालचाली काय आहेत हे आपण पण समजून घेणं गरजेचं आहे. त्या भरतीपूर्वीच्या ज्या हालचाली आहेत त्याच्यात मध्ये काय मुद्दे येतात की बघा, याच्यात आपल्याला एक असतं की रिक्त पदांची मागणी केली जाते, म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत किती रिक्त पदं झाली महाराष्ट्र पोलीस दलामध्ये त्याचा एक डेटा सगळ्या जिल्ह्यावाईज काढला जातो. मग ती रिक्त पदांची माहिती झाली, जमवून झालेली आहे, बरोबर आहे. हा डेटा ऑलरेडी कलेक्ट आहे, खास पथके जो आपला आहे मुंबई, म्हणजे प्रशिक्षण आणि खास पथके मुंबईच्या माध्यमातून हा सगळा डेटा कलेक्ट झाला, बरोबर. आता दुसरी गोष्ट असते की डेटा कलेक्ट झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस काय असते की जाहिरात काढण्याची. आता याच्यामध्ये जाहिरात काढताना आपल्याला हेही बघायला लागतं की आम्ही जे प्रशिक्षण देणार ते प्रशिक्षण सगळ्यांना व्यवस्थित वेगळ्या टप्प्यावरती मिळणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना स्टोरी ही माहिती आहे की आता महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे.
आठ हजार जागा आपल्याकडे आहेत प्रशिक्षणाचे, दहा जे आपले प्रशिक्षण केंद्र आहेत म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलसाठी, ते आता पूर्ण पॅक आहेत, भरलेले आहेत. हे खाली होणार आहेत फेब्रुवारी महिन्यामध्ये, बरोबर. फेब्रुवारीच्या चौदा तारखेपर्यंत सर्वांचं प्रशिक्षण संपणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल तुम्ही, अगदी खंडाळा मुलींचं असेल ते आठ जानेवारीला झालं, आता वीस वीस तारखेला उद्या म्हणजे आजच आहे, उद्या आहे, असे लाईनीत चाललेले आहेत. सगळ्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे पूर्ण, त्यांचं जे पासिंग परेड आहे त्या सगळ्या सुरू आहेत. याच्यातून एक गोष्ट आहे की मुंबई पोलीस सुद्धा आता मुंबई पोलीसच्या ज्या सात हजार जागा आहेत, सात हजार शहात्तर, ती मुलं जे आहेत त्यांना अजून जॉईनिंग मिळालेलं नाही. बघा, काही मुलांना मिळाले, काही मुलांना मिळायचं बाकी आहे, त्यांना सुद्धा ह्या महिन्यात जॉईनिंग मिळणार. आणि ही लोक सुद्धा ट्रेनिंगला जाणार आहेत आपली मुलं. आता याच्यामध्ये यांचं सुद्धा ट्रेनिंग साडेसात महिन्यांचंच असेल, साडेसात महिन्यांचंच यांचं सुद्धा ट्रेनिंग असणार आहे. हे फेब्रुवारी पंधरा पर्यंत गेले तर फेब्रुवारीचा वरचा हा अर्धा महिना तुम्ही सोडा, मग पुढचे जे राहिलेले सात महिने म्हणजे सप्टेंबर पर्यंत यांचं प्रशिक्षण चालणार. तर मित्रांनो लक्षात घ्या बरं का, भरती कशी होईल, कधी होईल आणि त्याचं तुमचं जॉईनिंग कधी असेल, या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेटेड आहेत, समजून घ्यायचं आपण. हे फेब्रुवारी महिन्यामध्ये ही मुलं प्रशिक्षणाला जातील, ठीक आहे, आणि त्यांचं प्रशिक्षण साडेसात महिन्यांचंच असणार आहे, हे डिक्लेअर केले आधीच, दोन दिवसापूर्वी जी आर आलाय की त्यांचं सुद्धा प्रशिक्षण किती महिन्यांचं असणार आहे, साडेसात. बघा, जनरली पोलीस प्रशासनामध्ये आपण बघतो की पोलीस कॉन्स्टेबलचं प्रशिक्षण हे नऊ महिन्यांचं आहे, बरोबर. नऊ महिने प्रशिक्षण असताना सुद्धा आता मुंबई पोलिसांच्या मुलांना सुद्धा प्रशिक्षण साडेसात महिन्यांचं दिलं जाणार आहे. आताची गोष्ट आपण समजू शकतो की यांना साडेसात का दिलं, मग मीरा भाईंदर पोलीस असेल किंवा इतर जे रायगड वगैरे आपले किंवा इतर सातारा सांगली वगैरे जे इतर जिल्ह्यांचे पोलीस आहेत त्यांना जून मध्ये बोलवलं, जून मधून बोलवून त्यांना फेब्रुवारीपर्यंत बाहेर काढतात, बरोबर आहे, प्रशिक्षण देऊन. ते साडेसात महिन्यांचं समजू शकतो, कारण मुंबईची मुलं अशी विदाऊट प्रशिक्षण तर जॉईन नाही घेता येणार, बरोबर. मग त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी साडेसात महिन्यांचं ठीक होतं, पण मुंबईच्यांनाच साडेसात परत महिने का, त्यांना तर नऊ देऊ शकले असते ना, पण ते साडेसात का देत आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. बघा, आता ही मुलं फेब्रुवारीला गेली ना तर ही बाहेर कधी पडणार आहेत, सप्टेंबरमध्ये. कधी बाहेर पडतील, सप्टेंबरमध्ये. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत, विधानसभा विधानसभेच्या निवडणुका ह्या जर याच्या सोबत नाही झाल्या तर ऑब्व्हियसली ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या होणार आहेत. म्हणजे तिथेही तुमचा मुद्दा लक्षात आला असेल की भरती कधी आहे. बघा, मी तुम्हाला काय म्हटलं की फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहिरात येणार, ती फॉर्म भरून घेण्याची प्रोसेस वगैरे चालेल, ठीक आहे. मे महिन्यामध्ये, मे ते जून पंधरा पर्यंत आपलं जून पंधरा पर्यंत मैदानी वगैरे होऊ शकतं, ठीक आहे. जून पंधरा पर्यंत मैदानी पॉसिबल आहे, कारण अजून एक अडचण अशी आहे की कधीही मैदानी घेता येणार नाहीये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पोलीस भरतीतली सगळ्यात मोठी अडचण असते पावसाळा, ठीक आहे. पावसाळ्यामध्ये प्रत्यक्षात मात्र मैदानी घेता येत नाही, लेखी परीक्षेचा काही प्रश्न येत नाही. मग मैदानी पावसाच्या आधी होणं गरजेचं आहे, ठीक आहे. मग ते समजा जून पंधरा पर्यंत झालं तर तुमचे ते रिझल्ट वगैरे येईपर्यंत जुलै जुलै महिन्यामध्ये तुमच्याकडे रिझल्ट येतोय.
कसला रिझल्ट येणार तुम्हाला जुलै महिन्यामध्ये? मैदानीचा, बरोबर. आणि जुलै किंवा ऑगस्ट मध्ये तुमच्या परीक्षा घेतल्या जाऊ शकतात. जुलै किंवा ऑगस्ट मध्ये परीक्षा होऊ शकते. आता जुलै ऑगस्ट मध्ये समजा जर लेखी परीक्षा झाली तर त्याचाही रिझल्ट यायला परत सप्टेंबर, फायनल रिझल्ट सप्टेंबर मध्ये तुमचा पूर्ण फायनल सिलेक्शन रिझल्ट येणार सप्टेंबर पर्यंत. आता फायनल सप्टेंबर पर्यंत जर रिझल्ट येतोय तर परत तुम्ही सप्टेंबरला ही पोरं परत बाहेर पडतायत, म्हणजे प्रशिक्षण केंद्र परत खाली होत आहेत आणि मग ह्यांना आपल्याला परत ऑक्टोबरमध्ये जॉईनिंग देता येऊ शकतं. या बाकीच्या आता नवीन भरती जी मी म्हणतो होणार आहे दोन हजार चोवीस ची, त्या भरतीसाठीच्या मुलांना पुन्हा प्रशिक्षणासाठी बोलवलं जाऊ शकतं. याच्यामध्ये मग मेडिकल वगैरे डॉक्युमेंटेशन वगैरे सगळ्या या महिन्यामध्ये चान्सेस आहेत होण्याचे, समजतंय. आणि दुसरा मुद्दा, समजा जर विधानसभेच्या निवडणुका लागतायतच ऑक्टोबरमध्ये, तिथंही हा नवीन मुद्दा असणार आहे, नवीन नवीन सिलेक्शन झालेली मुलं असणार आहेत, जी काही तेरा चौदा हजार जी असतील ती, त्याच्याने परत मग ह्या सरकारला सुद्धा म्हणजे थोडक्यात राज्य सरकारला सुद्धा निवडणुकीचा जुमला म्हणतो की नाही आपण, रोजगार हा इथं त्यांना उचलता येणारच आहे. आता फडणवीस सरकारने जे केलं किंवा स्वतः जे गृहमंत्री आहेत आपले फडणवीस, त्यांनी जे सांगितलं तेवीस हजार पदं वगैरे, हे तेवीस हजार पदं सांगण्याच्या मागचा उद्देश काय होता की आम्ही एवढा रोजगार उपलब्ध करून दिला, समजताय. हा म्हणण्याचा मुद्दा हा फक्त एवढाच आहे की भरती आणि निवडणूक याचं कनेक्शन खूप जवळच आहे आणि दोन हजार चोवीस साठी तर आहेच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये, समजताय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही कॅल्क्युलेट केल्यात तर तुमच्या लक्षात येईल की सरकारची मानसिकता आता तरी शंभर टक्के भरती घेण्याकडे आहे. म्हणून तुम्ही अभ्यासापासून लांब जाऊ नका, कारण सरकारला जर पुन्हा निवडून यायचं असेल तर ही सात लाख वोट बँक खूप महत्वाची असणार आहे. ही सात लाख मी प्रत्यक्ष मुलं म्हणतोय, पण याची फॅमिली आणि परत त्या सगळ्या गोष्टी जर कॅल्क्युलेट केल्या तर खूप मोठा आकडा बनतो आणि यांना जर तुम्ही नाराज केलं तर काय होऊ शकतं हे सरकारलाही चांगलं माहिती आहे, समजताय. दुसरी गोष्ट, हा मुद्दा तुम्हाला कळाला असेल. आणि भरतीपूर्वीच्या हालचाली ह्या झालेल्या आहेत, ऑलरेडी रिक्त पदांची माहिती मिळवलेली आहे, किती जागा खाली आहेत, काय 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 सगळं, त्याच्यावरून तर हा आकडा आलेला आहे, समजताय, तेरा हजार वगैरे. म्हणजे भरतीचे जे म्हणतो ना आपण, अं, भरतीची जी पाऊल खुणा म्हणतो ना आपण, दिसतायत, येतात बाबा काहीतरी चाललंय, तर ह्या गोष्टी सुरू आहेत. त्याच्यामुळे फोकस करणं गरजेचं आहे, तुमचा अभ्यासावरती फोकस असणं गरजेचं आहे. फेब्रुवारीमध्ये दाट शक्यता आहे जाहिरात येण्याची, ठीक आहे. आणि प्रत्यक्षात भरती मात्र मे जून पर्यंत ग्राउंड होण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यामध्ये मैदानी, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये रिझल्ट वगैरे फायनल तुमचं जे काय असेल ते मेडिकल वगैरे सगळ्या गोष्टी, आणि परत सप्टेंबर पर्यंत ही मुलं बाहेर पडतात जे आता जातील मुंबईची प्रशिक्षणासाठी, त्यांचंही साडेसात महिन्यांचंच प्रशिक्षण का ठेवलंय वगैरे तुमच्या लक्षात आलं असेल, ठीक आहे. हा पूर्ण ओव्हरऑल प्रयत्न होता की भरती कधी असेल. आता बऱ्याच गोष्टी ह्या सगळ्या हे प्रेडिक्शन आहे, सरकार आहे शेवटीला, त्यांना काय करायचं ते त्यांच्या पद्धतीनं बरोबर करणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जाहिरात ही शंभर टक्के निवडणुकीच्या आधी येणार म्हणजे येणार, समजतं? त्याच्या मागची कारणं तुम्हाला स्पष्ट झाली असतील, आता वेगळं परत सांगण्यात काही पॉईंट नाही, समजतंय? तुम्हाला पूर्ण सगळ्या गोष्टी समजल्या असतील. तरीही तुमचे काही जर प्रश्न असतील हे कमेंटमध्ये सांगा, तिथेही आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू, किंवा कमेंटमध्ये जर का चांगले प्रश्न असतील तर आपण त्याच्यावरती पुन्हा एकदा व्हिडिओ बनवू आणि त्याची प्रश्नांची उत्तर आपण त्याच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंटवर नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायचं, कारण mission maharashtra police हे आपलं जे चॅनल आहे हे पूर्ण तुम्हाला पोलीस भरतीची इन्फॉर्मेशन देत असतात आणि अपडेट सुद्धा असतात आणि दुसरी गोष्ट अभ्यासात्मक माहिती सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. बाकी तुम्हाला जर काय काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला खाली माझा नंबर दिसेल, इथं हाय मेसेज पाठवायचा, फक्त कॉल कोणी प्लीज करू नका, कारण एवढ्या लोकांचे कॉल यायला लागले तर मग ते अडचण होते. व्हॉट्सअपवरती तुम्ही काही प्रश्न असतील तर तुमचे विचारू शकता, व्हॉट्सअप नंबर खाली दिलाय, तिथे तुम्ही डायरेक्ट मला व्हॉट्सअपवरती हाय पाठवा, तुमचं नाव पाठवा, जिल्हा पाठवा, तो नंबर माझ्याकडे सेव्ह राहील, तुमच्याकडे माझा नंबर सेव्ह राहील, त्याच्यामुळे आपल्याला जी काही माहितीची देवाणघेवाण आहे ही व्हॉट्सअपद्वारे सुद्धा करता येऊ शकते. ठीक आहे, धन्यवाद.